जे भौतिक प्रमाण त्याच्या मोजण्यासाठी इतर कोणत्याही भौतिक प्रमाणावर अवलंबून नसते, त्यालाच फंडामेंटल क्वांटिटी असे म्हणतात. Their measurement are known as fundamental quantities, म्हणजेच त्यांना मूलभूत परिमाण ओळखले जाते. There are seven fundamental quantities: length, mass, time, temperature, electric current, luminous intensity and of substance. म्हणजेच आपण there are seven म्हणजे सात fundamental quantity.
It abides and a monsoon lightning while birds hang at the leaves, the grass cutter sky.
The physical quantities which do not depend on any other physical quantities for
मी शपथ घेते की मी फेब्रुवारी मार्च 2025च्या इयत्ता 12वी परीक्षेस परिपूर्ण अभ्यास करूनच सामोरे जाईन. मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचारही करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा विचार करत असेल तर त्या गैरमार्गापासून परावृत्त करेल. परीक्षेला सामोरे जाताना मंडळ सूचनांचे व नियमांचे काटेकोरपणे पालन करेल.
ज्ञान घेऊन समाजासाठी उपयोग करा, कमलाकर भोसले. प्रतिभा निकेतन माध्यमिक विद्यालयात निरोप कॉलेज डे साजरा. मुरुम, तारीख 22. येथील प्रतिभा निकेतन उच्च माध्यमिक विद्यालयात दिनांक 22 वार बुधवार रोजी 12वी विद्यार्थ्यांना निरोप व कॉलेज डे साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून बोलताना कमलाकर भोसले म्हणाले, विद्यार्थ्यांनी ज्ञान घेऊन समाजासाठी उपयोग करावा असे प्रतिपादन त्यांनी केले. उमरगा तालुक्यातील प्रतिभा निकेतन उच्च माध्यमिक विद्यालय मुरुम येथील 12वी वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, प्राध्यापक पदभार स्वीकारत दिवसभर शालेय प्रशासन सांभाळले. उमरगा तालुक्यातील प्रतिभा निकेतन उच्च माध्यमिक विद्यालय मुरुम येथील श्री 12वीच्या विद्यार्थ्यांचा स्वयंशासन दिन बुधवार दिनांक 22 उत्साहात साजरा झाला. स्वयंशासन दिनाचे एक दिवसीय प्राचार्य म्हणून अपर्णा मनाळे तर उपप्राचार्य म्हणून लक्ष्मी मेनसे आणि भक्ती गायकवाड व निकिता वाकळे हिने पर्यवेक्षक कामकाज सांभाळले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य करबासप्पा बेळे, प्रमुख अतिथी कमलाकर भोसले, प्रमुख उपस्थिती उपमुख्याध्यापक उल्हास गुरकुरे, ज्येष्ठ प्राध्यापक संजय गिरी, प्राध्यापक उमाकांत महामुनी आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुणे यांचे मनोगत व्यक्त करताना भोसले पुढे म्हणाले, मानव बनण्याचे सामर्थ्य आपल्यामध्ये निर्माण झाले पाहिजे. जो मुलगा आपल्या आईवडिलांना पालक व शिपू समजतो त्याचा कडीपत्ता झाल्याशिवाय राहत नाही. मी कोण आहे याचे आपल्याला माहिती असले पाहिजे. आपण काय करणार आहोत हे आपल्या लक्षात घेता आले पाहिजे. चांगला माणूस बना व या शाळेचे नाव लौकिक करा असे मनोगत व्यक्त केले. या स्वयंशासन दिनानिमित्त 12वीच्या विद्यार्थी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना अध्यापन करण्यासाठी दिलेल्या विषयावर वेळापत्रकानुसार प्रभावी अध्ययन केले. वर्गात असणाऱ्या विद्यार्थ्यांनीही केलेल्या अध्यापनाबाबत आनंद व्यक्त केला. दुपारच्या सत्रात स्वयंशासन दिनाची सांगता प्राचार्य करबासप्पा बेळे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी एक दिवसीय प्राचार्य अपर्णा मनाळे, उपप्राचार्य लक्ष्मी मेनसे, विद्यार्थिनी बोळसट्टे आदींनी मनोगत व्यक्त केले. उत्कृष्ट अध्यापन करणाऱ्या एक दिवसीय शिक्षकांचा प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक काढून व तसेच विविध खेळात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी प्राध्यापक पटवारी शोभा महामुनी उमाकांत, प्राध्यापक शाळू राजू, प्राध्यापक कांबळे अण्णाराव, प्राध्यापक नारायण सोलनकर, प्राध्यापक अजित सूर्यवंशी, प्राध्यापक राठोड दयानंद, प्राध्यापक धर्माधिकारी राघवेंद्र, प्राध्यापक अंबर विश्वजित, प्राध्यापक दीपक सांगळे, प्राध्यापक गायकवाड अमोल, प्राध्यापक वाकडे रत्नदीप, प्राध्यापक जमादार सलीम, प्राध्यापक राठोड अजित, उन्नत रेखा संगसट्टी महेश, महामुनी साक्षी, फिरोज कागदे, अप्पासाहेब कोळी आदींनी यशस्वीसाठी परिश्रम घेतले. प्रणिता सगर, सृष्टी होनाजे हिने सूत्रसंचालन केले तर श्वेता होनाजे हिने आभार मानले.
विद्यार्थी मित्रांनो, आज निरोप समारंभाचा कार्यक्रम आणि या निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी तुम्ही सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहात. 2 वर्ष गेले, 11वी आणि 12वी, या 2 वर्षामध्ये तुम्ही या ठिकाणी शिक्षण घेतलं, ज्ञान घेतलं आणि हे ज्ञान घेऊन तुम्ही या पुढे पुढचं ज्ञान घेण्यासाठी शिक्षणाच्या प्रवाहामध्ये तुम्ही जाणार आहात. कोणी कला शाखा घेतलेली असेल, कोणी वाणिज्य शाखा घेतलेली असेल, कोणी विज्ञान शाखा घेतलेली असेल, ज्या त्या शाखेमध्ये तुम्ही प्रावीण्य मिळवण्यासाठी गेल्या 2 वर्षभरामध्ये प्रयत्न करत आहात आणि त्या प्रयत्नाला मोलाची साथ देत आहेत या ठिकाणचे असणारा प्राध्यापक वृंद. या प्राध्यापकांनी तुम्हाला जेवढं ज्ञान देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ते ज्ञान घेऊन तुम्ही पुढे जाणार आहात. हे ज्ञान घेऊन तुम्हाला बसायचं नाही, तर हे ज्ञान घेऊन समाजासाठी त्याचा कसा उपयोग होईल याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. आज निरोप आहे, निरोप तुम्ही जात आहात, त्या अगोदर सर्वप्रथम 12वीच्या होणाऱ्या परीक्षेसाठी सर्वच विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो. निरोप, रोप घेऊन चाललात तुम्ही एक, आणि हे रोप आहे ज्ञानाचं रोप. हे ज्ञानाचं रोप तुम्ही घेऊन चाललात, हे ज्ञानाचं रोप तुम्ही लावणार आहात आता आणि त्याचं रूपांतर मोठ्या वटवृक्षामध्ये होणार आहे, ज्ञानरूपी वटवृक्ष होणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने तुम्ही तुमचा सर्वांगीण विकास करून घेणार आहात. त्याचबरोबर तुम्ही या सर्वांगीण विकासाबरोबर समाजाचा विकास करणार आहात आणि खऱ्या अर्थाने एक भारत देशाचा सुसंस्कृत असा नागरिक बनण्यासाठी पुढील शिक्षणासाठी तुम्ही सज्ज आहात. हे ज्ञानाचं रोप तुम्हाला घेऊन जायचं आहे, तुम्हाला माणूस म्हणून जगायचं आहे. हे ज्ञान माणसाला सुसंस्कृतपणाचा माणूस बनण्याचं कार्य करतं. ते ज्ञान या 2 वर्षामध्ये देण्याचा कसोशीने प्रयत्न येथील शिक्षक वृंदांनी केलेला आहे. फक्त ज्ञान घेऊन तुम्हाला बसायचं नाही, ते ज्ञान समाजासाठी तुम्हाला वापरावयाचं आहे. चांगला माणूस बनायचा आहे तुम्हाला. तुम्ही जर चांगला माणूस बनलात तर समाज चांगला बनेल, समाज चांगला बनला तर हा देश चांगला बनू शकेल. त्यासाठी ज्ञानाची गरज असते आणि हे ज्ञान घेण्यासाठी तुम्हाला मनाची एकाग्रता लागते. तुमचं मन एका ठिकाणी एकाग्र असेल तर तुम्हाला सर्व काही मिळू शकतं. साधं उदाहरण तुम्हाला मी या ठिकाणी देतो, तुम्ही लक्ष द्या. तुम्ही सर्वजण बसला तिथं, पुढे आलो म्हणजे तुमच्याकडे येणार नाही मी, घाबरू नका. आता शाळेमध्ये तुम्ही शिकलात बैठे बैठे सावधान, एवढं तरी होतं ना, बैठे बैठे सावधान, व्हेरी गुड. आता तुम्ही सर्वजण डोळे झाकायचं, 1 2 3 म्हणल्यानंतर डोळे झाकायचं, कान उघडे ठेवायचे आणि मी जे बोलतो त्याकडे लक्ष द्यायचं. मनाची एकाग्रता. मुली सावलीत आहेत, मुलं उन्हात आहेत, चालतंय आम्हाला.
डोळे झाका, 1 2 3. फक्त माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, फक्त कान उघडे ठेवा. आता तुमच्या डोळ्यापुढे 10-12 माकडं आलेले आहेत.
भाग आपण पाहिला, डोळे आपण झाकले, बरोबर आहे. मी सूचना देत होतो, तुमच्या डोळ्यापुढे माकडं आहेत, नाचत आहेत, पण त्याकडे लक्ष देऊ नका. आपण लक्ष दिलं नाही, मनाची एकाग्रता. जरी लक्ष दिलं नसलं तरी डोळ्यापुढे माकडं नाचत होती का नाही? नाचत होती का नाही? खरं सांगायचं, नाचत होती. मग आपलं लक्ष नव्हतं त्या ठिकाणी. माणसाचं हे मन चंचल आहे, एका ठिकाणी थांबू शकत नाही, फिरत राहतं जिकडं तिकडं. मन हे चंचल आहे, फिरत राहतं. बहिणाबाई चौधरी एका ठिकाणी म्हणतात मनाबद्दल, मन वडाय वडाय उभ्या पिकात ढोर, किती हकला हकला फेरी येत पिकावर. मन केवळ केवळ जसा खाकसाचा दाना, मन केवळ केवळ त्यात आभाळे माये. असं हे मन आहे, चंचल आहे. मनाची एकाग्रता असेल तर ज्ञान आपण आत्मसात करू शकतो. मन जर भरकटलेलं असेल तर आपण ज्ञान घेऊ शकत नाही. इयत्ता 12वीमध्ये चांगल्या प्रकारचे गुण आपल्याला घ्यावयाचे असते तर मनाची एकाग्रता. आणखी एक महिना आहे परीक्षेला, एक महिन्यामध्ये सुद्धा आपण भरपूर तयारी करू शकतो. हे स्पर्धेचं युग आहे. स्पर्धेचं युग असल्यामुळे या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकायचंय आणि टिकण्यासाठी आपल्याला अभ्यास करायचा आणि एक चांगला सुसंस्कृत असा माणूस बनायचा. हे सुसंस्कृत माणूस बनण्याचं काम हे ज्ञान आपल्याला देत असतं.